हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा आज रविवार आहे ना, तर पोरांना शाळेला सुट्टी. तर म्हणलं आज काय चपाती नाही बनवली. तर बघा सकाळच्या जेवणात मस्त असं शेपूची भाजी, भाकरी ज्वारीच्या आणि रात्री थोडीशी पानं शिल्लक राहिलेले ना बनवून, तर तेच पानं होते बघा. तर परत मी थोडंसं पीठ मळून ना परत एकदा असेच आळूच्या वड्या बनवल्या आणि थोडीशी रात्रीची आमटी पण राहिलेली शिल्लक. म्हणलं चला भाजी आणि भाकरी आळूच्या वड्या असं आमटी थोडी राहिलेली असं बनवलं. तर रात्री बघा खूप मोठी चूक झाली माझ्याकडून ना, एवढं असं दूध खराब झालं. म्हणलं चला ह्याच्यात काहीतरी उपयोग करू. तर असं पनीर बनवण्यासाठी बघा दूध असं लिंबू वगैरे पिळून ना धुवून वगैरे असं पनीर बनवलं त्याचं. म्हणलं चला संध्याकाळच्या जेवणात तेच पनीरची भाजी बनवूया. आणि आज बघा रविवार असल्यामुळं ना घर सगळा पसाराच पसारा काढला आहे मी, थोडीशी साफसफाई चालू आहे. आणि ह्यांना पण बघा थोड्या वेळ थांबवलं ना माझ्या मदतीला असं काम करू लागण्यासाठी. तर सगळी बघा सगळा धूळ वगैरे बसली होती ना पत्र्यावरती, ते ती म्हणलं चला सगळं स्वच्छ झाडून झटकून वगैरे घेऊया. आणि हे जी ज्वारीची पोती होती ना ते एकदम खालीच होती, तर आम्ही असं उंचावर ठेवायला लागलो आहे. तर असं थोडीशी साफसफाई चालू आहे. आणि काय म्हणतात तसं मध्येच बघा ह्यांना अचानकच फोन आला, कशाची साफसफाई आणि कशाचं काय, ह्यांना आलं भाडं. तर हे चालले मग भाडं घेऊन, मग सगळं काम ना मला एकटीलाच करावं लागलं. परत भाडं आलं की लगेचच मग गेले ते सगळं काम ना परत मग मी एकटीनेच केलं सगळी आवरावरी साफसफाई सगळी झाडं जोडून. आणि बघा हे तेवढे फक्त ठिकं ठेवू लागलं त्यांनी मला. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आज जरा लवकरच गिरण चालू केली, कारण चार वाजताच ना गिरण चालू केली. तर बघा अशी दळणं आलेत ना आज लवकरच दळणं आलेत. म्हणलं चला पाऊस पण यायला लागलाय ना, म्हणलं पावसाचं ना लवकरच दळूया. तर असं बघा सारखं पाच पाच मिनटाला ना थोडा थोडा असं पाऊस यायला लागलाय. मग अशी हे बघा सगळं असं धुवून घेतलं. दिवसभराचं ना काम किती जरी केलं ना काम काही संपत नाही. काय म्हणतात ना काम काय दिसत नाही आणि हात काय बसत नाही, असं काम होतंय बघा माझं. आणि हे बघा पिल्लांना आपल्या काल सावली केली ना तर मस्त वाटते, पाऊस वगैरे काही लागत नाही आणि ऊन पण नाही लागत. असं सारखं थोडा थोडा पाऊस चालू आहे. आणि हे बघा असं वरती ना रिकामा असल्यामुळे ना सगळं पावसाचं पाणी बघा तिथंच पडायला लागले, असंच पडतंय. ना संध्याकाळचे आठ वाजलेत आणि इकडं माझी असं मस्त दिवाबत्ती वगैरे झालेली.
आणि ह्यांना ना भाडं असल्यामुळं बघा यायला उशीर झाला, आठ वाजल्यात. तर तोपर्यंत त्यांनी येतो ना मी गिरणीपाशी थांबलेली दळणं दळायला. तर चला आता आलेत ना, बघा चहा चहा ठेवला ह्यांच्यासाठी. याचं पीठ संपलेलं ना, मग अशी ज्वारी नीट करून असं दळून घेतली. आणि इकडं बघा असं दूध गरम करायला ठेवलं आहे. आणि ह्यांच्यासाठी ना इकडं असं मस्त दुधाचा चहा उकळतोय. आणि माझ्यासाठी म्हणलं तर ना असं कोरा चहा बनवला आहे मी. तर या सगळे चहा प्यायला. पनीर होतं ना आम्ही सकाळी बनवलेलं बघा, ते खराब दुधापासून. तर असं बघा बांधून ठेवलेलं आहे का फडक्यात, आणि वरनं ना असं थोडंसं ओझं ठेवलेलं आहे. तर बघूया झालं आहे का पनीर. पनीर खूप छान असं बघा आपलं पनीर तयार झालेलं आहे. आणि आज ना संध्याकाळच्या जेवणात असंच पनीर, ह्याच पनीरची भाजी ना बनवणार आहे. तर बघू, खूप छान असं पनीर झालेलं आहे. बापरे, खूप छान असं ना एकदम मस्त बघा असं पांढरं शिपट आपलं पनीर झालेलं आहे तयार. तर चला ह्याच्या ना वड्या वड्या करून घेऊया. आणि बघा आता संध्याकाळच्या जेवणात ना तर ह्याच पनीरची भाजी बनवणार आहे. तर चला एकदम साध्या सोप्या पद्ध पद्धतीत ना अशा गावाकडल्या पद्धतीत पनीरची भाजी बनवूया. बापरे, खूप छान असं आपलं पनीर हे बघा झालेलं आहे. तर चला छान ना छोटे छोटे पीस बघा असे ना कट करून घेतलेले आहेत. आणि इकडं म्हणलं ना तर असं पीठ पण मळून ठेवलेले, कणिक मळून ठेवलेले. आणि खरंच बरं का खूप छान असं आपलं पनीर झालेलं आहे. इकडं कांदे, टोमॅटो, परत आलं, लसूण असं ना चला पेस्ट बनवायला घेतलेले. असं कांदा बघा चिरून मस्त ना असं परतून घ्यायचं चाललंय. आणि इकडं टोमॅटो, आलं, लसूण घेतलंय सोलून. तर चला आता छान मस्त परतून ना पेस्ट करून घेऊया. झाली ना आपली एकदाचं मस्त असं गरमागरम पनीरची भाजी. तर वरनं ना अशी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर खूप छान असं झाले बरं का. आणि इकडं म्हणलं तर ना चपात्या. तर बघा अक्षताचं ना जेवण झालेलं आहे मगाशी. तर चला आज जिरा राईस वगैरे काही नाही बनवलं, तर भरपूर असं उशीर झालेला आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की दररोजच कसा हिला उशीर होतो, तर सांगते. तर बघा ह्यांना यायला ना साडेआठ, आठ साडेआठ होते आहेत. तोपर्यंत परत गिरण बंद केली ना, तिथून पुढं बघा असं कामाला सुरुवात करावी लागते स्वयंपाकाला. इकडं म्हणलं तर ना माऊलीचं अक्षदाचं बघा असं खेळ चाललाय. आणि आता झाली सगळी दळणं दळायची. तर बघा ह्यांची साफसफाई चालली, गिरणीची बसली ना, झाडून वगैरे काढायचं. आणि ह्यांचं बघा असं माऊलीचं अक्षताचं ना खेळ चाललाय, असला कसला खेळ चाललाय. हाय कर ना बाळा, माऊली हाय कर ना.
तर बघा असला खेळ चाललाय. माऊली ना लय आगावपणा करत असताय ना माऊली? कसला पण खेळ काढतो माऊली, कसला पण लय आगावपणा करत असतो. रात्री बघा दहा वाजले ना, रात्रीच्या दहा वाजल्या तरी पण कामं काही संपना झालेत. आणि सकाळी बघा जे तांदूळ आणि डाळ मी इडलीसाठी भिजत घातलं होतं ना, ते म्हणलं चला बारीक करून ठेवावं मिक्सरला. तर सकाळी बघा अशी पटकन ना इडली बनवता येते. आणि सकाळी भरपूर कामाची गडबड असते ना, तर असं काय बारीक वगैरे करणं होत नाही, तर पटकन बनवता येते ना. तर म्हणलं चला बारीक करून ठेवावं. आणि हे बघा डाळ तांदूळ ना रेशनच्या तांदळापासून ना मी इडली बनवते, खूप छान होते रेशनच्या तांदळापासून इडली ना. आणि डाळ आणि तांदूळ असं बघा प्रमाणात दोन्ही ना भिजू घालते, जास्तच तांदूळ आणि डाळ थोडंसं. तर दहा वाजून गेलेत ना तरी कामं काही होईना झाली ती. तर अजून जेवण वगैरे केलेले ना, भांडी वगैरे तशीच होती घासायची. जेवण करून बघा अगोदर म्हणलं तांदूळ बारीक करून घ्यावं, नंतर ना भांडी.